नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. इकडं जिल्हा प्रशासनानं जिल्हा परिषदेच्या सत्ता स्थापनेसाठी जे काही पूर्वतयारी करायची असते ती पूर्ण केलेली आहे. मात्र अद्याप अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला नाही. त्यामुळं जिल्हा परिषदेत कोणाची सत्ता येणार, कोण अध्यक्ष होणार यावर उलटसुलट चर्चा सुरूच आहे. एक मतप्रवाह महायुतीतच असा आहे की तानाजी सावंत यांचे आठ सदस्य वगळून उर्वरित शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या बाण या चिन्हावर निवडून आलेले सात जिल्हा परिषद सदस्य, एकोणीस भाजपचे सदस्य, सहा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे सदस्य आणि तीन ते चार अपक्ष असं मिळून सत्ता स्थापन करायची. हा एक मत प्रवाह, हा एक सूर महायुतीतीलच अनेक नेत्यांच्या याच्यातून बाहेर येत आहे. पण हे करत असताना त्यांना आपल्या समर्थकांची पण काही आकां आशा आकांक्षा आहेत याकडेही लक्ष देणार आहे, द्यावं लागणार आहे. ये ही जी युतीचं चर्चा सुरू आहे त्या ह्याच्यात खरा प्रश्न असणारा उभा राहणार आहे तो उमरगा पंचायत समितीच्या सभापतीपदावर. कारण उमरगाचं सभापतीपद अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि भाजपचे माजी उमरगा तालुकाध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष असलेले भाजप तसेच ज्येष्ठ नेते कैलास शिंदे यांनीही पक्षश्रेष्ठी व सोबत चर्चा करून आणि सभापतीपदाचा शब्द घेऊनच भुसणी या पंचायत समिती गणातून उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यांनी आणि त्यांच्या पक्षातील सहकाऱ्यांनी मिळून इथं कैलास शिंदे हे विजयी पण झाले आहे. तर दुसरीकडं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे तीन वेळेस आमदार राहिलेले ज्ञानराज चौगुले यांच्या कन्या आकांक्षा चौगुले यांनीही पक्षात चर चर्चा करून सभापतीपदाचा शब्द घेऊन निवडणूक लढवली आणि त्याही निवडून आलेल्या आहेत. त्यामुळं आता तसं उमरगा पंचायत समितीमध्ये कोणत्याही पक्षाला एक हाती बहुमत नाही. महायुतीत भाजप, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष या तिघांनी उमरगा तालुक्यात निवडणूक लढ एकत्रित निवडणूक लढवलेली आहे. मग भाजपचे सात पंचायत समिती सदस्य निवडून आले असून दुसरीकडे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे पाच जण आहेत. असं मिळून हे बारा होतात. आणि उमरगा पंचायत समिती सभापतीपद किंवा सत्ता मिळवण्यासाठी दहा मतांची आवश्यकता आहे. परंतु या पक्षातील कैलास भाजपचे कैलास शिंदे आणि शिवसेनेच्या आकांक्षा चौगुले हे दोघेही भाजप पंचायत समिती सदस्य सभापतीपद मिळून मिळा मिळालंच पाहिजे असा हट्टाग्रह असणारी दोन्ही सदस्य आहेत. आणि मग हा पेच कसा सोडवायचा? हा पेच नाही सुटला तर याचे परिणाम जिल्हा परिषदेत पण सत्ता स्थापनेत अडचणीची ठरू शकणार आहेत हेही नक्की. परंतु अगोदर जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष उपाध्यक्षपदाच्या निवडी होतील आणि त्यानंतर आठही पंचायत समितीच्या सभापतीचा सभापतीपदांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल असा एक अंदाज आहे. आणि त्यामुळं जिल्हा परिषदेतील सत्तेची समीकरणं जुळवताना मग दोघांनाही तुम्हीच सभापती, तुम्हालाच सभापती करूत असा शब्द देऊन, असं गाजर दाखवून झुलत ठेवून जिल्हा परिषदेतील सत्तेचं समीकरण आणि त्यासाठीची मोठ बांधतील, नेते बांधतील असं एक अंदा अशी एक चर्चा आहे. मात्र उमरग्याची सत्ता भाजपच्या भाजपकडंच असावी, उमरग्याचं सभापतीपद भाजपच्याच कैलास शिंदे यांना मिळावं यासाठी बसवराज पाटील, त्यानंतर चालुक्य कुटुंब, त्याचबरोबर शिव भाजपतील ज्येष्ठ नेते मिलिंद पाटील, माजी आमदार सुजित सिंह ठाकूर आदी त्याबाबत ठाम राहतील. आणि मग ह्या भाजपच्या भूमिकेमुळं तर तिकडं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षही समजा आपले पाच सदस्य आहेत, आपण नगर परिषदेमध्ये काँग्रेसबरोबर युती केली होती आणि आता एकत्रित तिथं सत नगर परिषदेत सत्ता भोगत आहोत, तर त्यांचे तीन पस सदस्य यांच्याकडं यांच्या याच्याकडं त्यांचा डोळा असेल आणि त्याचबरोबर दोन कुठून तरी सदस्य जुळवून आपण सप सभापतीपद मिळवू असा त्यांचाही होरा असेल. आणि एकंदरीत हा पेच पण जिल्हा परिषदेच्या सत्तेसाठी जी काही आमदार तानाजी सावंत यांना वगळून सत्तेची मोठ बांधायची त्यात अडथळा ठरणार आहे ठरेल हे नेते मंडळीने लक्षात घ्यावं. नसता करायला जायची एक आणि व्हायचं दुसरं असं काही घडू द्यायचं नसेल तर सर्व ने नेते मंडळीनं याचाही बारकाईनं अभ्यास करावा लागेल, हे मात्र खरं. भरपूर पाऊस, त्यामुळं ऊसाचं उत्पादनही जास्त, अशा ह्याच्यात आणि खाज खाजगी गुळ पावडर कारखान्यांनी चांगल्या प्र प्रकारे गाळप केला असून ऊस उत्पादकांना योग्य असा दर पण दिलेला आहे. तर साखर कारखान्यांनी पण भरपूर ऊस उचलला असून ते तेही ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बऱ्यापैकी दर देत आहेत असंच वात जिल्ह्यातील स्थिती आहे. या सर्व याच्यात सिद्धिविनायक ॲग्रीटेक हा जो खामसवाडी तालुका कळंब जिल्हा धाराशिव येथे सिद्धिविनायक परिवाराचा गुळ पावडर कारखाना आहे, त्या कारखान्याचा गळीत हंगाम उद्या संपणार आहे. त्यामुळं कारखान्याच्या सर्व मंडळींनी एक परिपत्रक काढून आज संध्याकाळपर्यंत कारखान्याच्या ऊस
संगीता, संगीता, तरी वरण भात खाल्ला नाही बघ, तसंच आहे. घेऊन जा. आहेत मॅडम.
पत्रक काढलं असून उद्या संध्याकाळी सिद्धिविनायक ॲग्रीटेकचा गळ गळीत हंगामाची सांगता होणार आहे. आज आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.